ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर आज शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रवींद्र वायकर शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असलेलं वर्षा बंगल्यावर रवींद्र वायकरांचा जाहीर पक्ष प्रवेश होणार आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून रवींद्र वायकर शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात होतं. अखेर त्यांच्या पक्षप्रवेशाला मुहूर्त सापडला असून लवकरच ते एकनाथ शिंदे यांची साथ देताना दिसणार आहेत. रवींद्र वायकर यांच्यावर जोगेश्वरीतील कथित घोटाळ्याचे आरोप आहेत. त्यांची ईडी चौकशीही सुरू आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी ट्विट करून रवींद्र वायकरांना ईडी धमकावत असल्याचं म्हटलं होतं. तसेच रवींद्र वायकरांना शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी दबाव असल्याचंही संजय राऊत यांनी म्हटलं होतं. अशातच आता थेट रवींद्र वायकरांच्या शिवसेना प्रवेशाचं वृत्त समोर येत आहे. दरम्यान आत्तापर्यंत ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभे असणारे वायकर एकाएकी शिवसेनेत प्रवेश करणार असल्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. तसेच रवींद्र वायकरांच्या रूपात उद्धव ठाकरेंना आत्तापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी ईडीच्या रडारवर असलेले ठाकरे गटाचे आमदार आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू सहकारी रवींद्र वायकर हे लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटातील आणखी एक आमदार शिंदेच्या गळाला लागल्याची चर्चा होती. या आमदाराने एकनाथ शिंदे यांची गुप्त भेट घेतल्याची चर्चा होती. मात्र हा आमदार नेमका कोण हे समजू शकले नव्हते. मात्र आता आमदार रवींद्र वायकर असल्याची ही माहिती समोर येत आहे. यापूर्वी ईडीने आर्थिक गैरव्यवहारा प्रकरणात रवींद्र वायकर यांची चौकशी केली होती. गेल्या महिन्यात रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीने धाडही टाकली होती. त्यानंतर आता रवींद्र वायकर आता शिंदे गटात प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. रवींद्र वायकर यांच्यासोबत स्थानिक शिवसैनिकही शिंदे गटात जाण्याची शक्यता आहे. वायकर यांनी सर्व नगरसेवक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुखांना तयारीत राहण्याचे आदेश दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जोगेश्वरीतून एकोणीसशे ब्याण्णवमध्ये रवींद्र वायकर पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेवर निवडून गेले. दोन हजार सहा ते दोन हजार दहा या काळात वायकर मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये सलग तीन वेळा जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून वायकर आमदार म्हणून निवडून आले. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये रवींद्र वायकर यांच्याकडे गृहनिर्माण आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या राज्यमंत्रीपदाची धुरा होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये वायकर हे गृहनिर्माण विभागाचे राज्यमंत्री होते.